श्रोतेहो नमस्कार. कुटुंब स्वास्थ्य या कार्यक्रमात मी ऐश्वर्या पटवर्धन आपलं मनःपूर्वक स्वागत करते. श्रोतेहो, कुटुंब स्वास्थ्य या कार्यक्रमाच्या आजच्या भागात आपण ऐकणार आहोत तंबाखूच्या व्यसनांपासून मुक्ती याविषयी डेंटिस्ट डॉक्टर मेधा लिमये यांची ऐश्वर्या पटवर्धन यांनी घेतलेली मुलाखत. चला तर सुरुवात करूया मुलाखतीला. मॅडम, आकाशवाणी सांगलीच्या कुटुंब स्वास्थ्य या कार्यक्रमात आपलं पुन्हा एकदा स्वागत.
नमस्कार.
गेल्या भागात आपण तंबाखूमुळे शरीराला काय काय त्रास होतो किंवा एकूणच तंबाखूचे होणारे दुष्परिणाम आपण जाणून घेतले. तर आजच्या भागात आपण काय जाणून घेणार आहोत?
आज आपण निकोटीनची व्यसनाधीनता आहे ती सोडवण्यासाठी काय करू शकतो याविषयी चर्चा करूया.
हा खूपच लोकांच्या अगदी जवळ असणारा प्रश्न आहे की एखादी सवय किंवा व्यसन सोडायचंय पण ते कसं हे लक्षात येत नाहीये. त्याबद्दल आज आपण खूप छान चर्चा करणार आहोत. तर सुरुवातीचाच पहिला प्रश्न असा येतो की एकदा तंबाखूची सवय लागली किंवा चटक लागली तर ती सोडवता येते का?
तंबाखूमध्ये जे निकोटीन असतं ते एक खूप ॲडिक्टिव्ह सबस्टन्स आहे, म्हणजे त्याची खूप चटक लागते आणि हळूहळू ती चटक वाढत जाते. म्हणजे आज समजा एखादी व्यक्ती दिवसातनं एखादी एक सिगरेट ओढते तर पुढच्या वीस वर्षामध्ये तिचं ते प्रमाण वाढत वाढत जाऊन वीस सिगरेटपर्यंत जाऊ शकतं. असं म्हटलं जातं की एक वेळ दारूचं व्यसन सोडवणं सोपं आहे पण तंबाखूचं व्यसन सोडवणं कठीण आहे, परंतु अशक्य नाहीये. तर त्याच्यासाठी तुम्ही फक्त मनाची तयारी केली पाहिजे, मनाचा मनामध्ये ठरवलं पाहिजे की हो मी आता तंबाखू सोडणार आणि हे तुम्हाला सहज शक्य आहे. कारण पहिली सिगरेट ओढताना किंवा पहिल्यांदा तंबाखू खाताना तुम्ही कोणाला विचारलं नाही, तुमच्या मनाला वाटलं आणि मग तुमच्या मेंदूला थोडीशी किक बसली म्हणून तुम्ही ती खायला सुरुवात केली. तर आपण स्वतःला काही प्रश्न विचारूया आणि हे तंबाखूच्या व्यसनापासून मुक्ती मिळवूया.
हे सोडवण्यासाठी किंवा ह्याच्यातून मुक्ती मिळवण्यासाठी काय काय छोटे छोटे उपाय आपण अगदी बेसिक लेव्हलला करू शकतो?
सगळ्यात सुरुवातीला म्हणजे तुम्ही स्वतःला हा प्रश्न विचारा की त्या एका छोट्याशा केकसाठी तंबाखूचे एवढे दुष्परिणाम आपल्याला माहिती आहेत. तंबाखूच्या पाकिटावरती लिहिलेलं आपण रोज वाचतोय की टोबॅको किल्स, तरी सुद्धा आपण हे तंबाखू खाणं योग्य आहे का? हा पहिला प्रश्न. एखादा माणूस जेव्हा तंबाखूचं व्यसन करत असतो त्यावेळेला त्याची मेंदूला किक बसते असं म्हणतात. म्हणजे त्या निकोटीनचा एक समजा शंभर टक्के अंश आपल्या शरीरामध्ये, आपल्या रक्तामध्ये जाऊन मेंदूला उत्तेजना देत असतो. काही तासानंतर म्हणजे ती व्यक्ती दिवसातनं चार पाच सहा वेळा खातो, त्या तेवढ्या वेळानंतर शरीराला क्रेविंग होतं, आपण तो तंबाखू खाऊया, सिगरेट ओढूया असं खूप वाटायला लागतं. तर अशा वेळेला आपण मनाचा हिया केला पाहिजे आणि आपण असं ठरवलं पाहिजे की नाही, ही पाच मिनिटं फक्त फक्त ही पाच मिनिटं मी तंबाखूचा वापर करणार नाही आणि ती पाच मिनिटं तुम्ही पार केलीत की तुम्ही जिंकू शकता. जेव्हा तुम्ही तंबाखू सोडता तेव्हा एखाद्या तासामध्येच तुमचं ब्लड प्रेशर आहे ते नॉर्मल व्हायला लागतं. जेव्हा आपण स्मोकिंग करतो तेव्हा ब्लड प्रेशर वाढलेलं असतं आणि एखाद्या तासामध्ये ते हळूहळू नॉर्मल व्हायला लागतं. त्याच्यानंतर एका आठवड्यामध्ये त्या निकोटीनचा ते जे जी आसक्ती असते ती हळूहळू शरीर शरीराचं डिमांड कमी व्हायला लागतं. साधारण एखाद्या वर्षामध्ये आपले जे तंबाखूमुळे जे आपल्या शरीरावर दुष्परिणाम झालेले असतात ते रिव्हर्स होऊ लागतं. आपलं शरीर हे देवाने इतकं छान बनवलंय की आठच दिवसामध्ये ते स्वतःला दुरुस्त करायला लागतं. फक्त त्याला थोडासा तुम्ही वेळ दिला पाहिजे. जेव्हा आपल्याला तंबाखू सोडायचा आपण ठरवतो तर त्यावेळेला तुम्ही दोन याद्या करा, एक ट्रिगर्स आणि एक ग्लिमर्स. तर ट्रिगर्स म्हणजे काय, तर तुम्ही अशा गोष्टींची यादी करा की काय काय झाल्यानंतर तुम्हाला ते स्मोकिंग करावंसं वाटतं. म्हणजे एखाद्या मित्राच्या संगतीत किंवा जेव्हा कामाचं खूप टेन्शन येतं किंवा बरेचदा ड्रायव्हर लोक म्हणतात की आम्हाला नाईट ड्युटी करायची, रात्रभर ड्रायव्हिंग करायचंय, तर असे सगळे तुम्ही काय केल्यानंतर तुम्हाला तंबाखू खावीशी वाटते किंवा तुम्ही तंबाखू खाणं थांबवू शकत नाही, या सगळ्या गोष्टींची लिस्ट करा. त्याच्यानंतर तुम्ही अशा गोष्टींची लिस्ट करा की त्यावेळेला तुम्ही दुसरं काय करू शकता. म्हणजे मी तुम्हाला म्हटलं तसं एक आठवडाभर या तंबाखूच्या व्यसनमुक्तीशी आपल्याला खूप प्रतिकार करावा लागेल, पण आठवड्यामध्ये हे बऱ्यापैकी हा सगळा तंबाखू तुमच्या शरीरातनं निघून जातो आणि त्याच्यानंतर तुम्ही चांगल्या पद्धतीने आयुष्य आपलं काढू शकता. तर अशा कुठल्या गोष्टींची तुम्ही लिस्ट करू शकता की ज्यावेळेला तुम्हाला तंबाखू खावासा वाटेल तर त्यावेळेला तुम्ही एखादा वेलदोडा चघळू शकता किंवा खजुरासारखे असे पदार्थ चावून खाऊ शकता की जे तुमच्या शरीराला चांगले आहेत, किंवा असे काही तुमचे मित्र असतील की ज्यांच्या संगतीत तुम्हाला चांगलं वाटतं, किंवा एखाद्याला गाण्याची आवड असेल तर ते तुम्ही गाणं ऐकू शकता, तुम्ही गाणं म्हणून बघू शकता. काही जणांना खेळाची आवड असते तर ही जेव्हा तलफ येते तर त्यावेळेला तुम्ही खेळामध्ये म्हणजे क्रिकेट खेळायला जा, फुटबॉल खेळायला जा, तर ते तुम्ही डिस्ट्रॅक्ट करू शकता. तर अशी डिस्ट्रॅक्शन्स कोणती आहेत याची एक तुम्ही लिस्ट बनवा आणि ज्यावेळेला तुम्ही तंबाखू सोडाल त्यावेळेला या लिस्टकडे तुम्ही पहा.
मॅडम, हे उपाय तर आपण करू शकतोच, पण यासोबत आणखी कोणकोणते उपाय केले गेले पाहिजेत?
प्रत्येकाच्याच आयुष्यात असे काही चांगले क्षण असतात. म्हणजे उदाहरणार्थ की तुम्ही एखादं एखादा गोल केलेला असतो, म्हणजे फुटबॉल मॅचमध्ये एखादा गोल केलेला असतो शाळेच्या मध्येच, तसा कमी महत्वाचा असतो पण त्यावेळेला सगळ्यांनी तुम्हाला डोक्यावर घेतलेलं असतं, किंवा परीक्षेत एकदम छान मार्क पडलेले असतात तर त्यावेळेला सगळ्यांनी तुमचं कौतुक केलेलं असतं. तर अशा चांगल्या गोष्टी तुम्ही यांची लिस्ट बनवून ठेवा. आणि ज्या वेळेला तुम्हाला असं एकदम डिप्रेशन वाटेल की नाही बाबा आपण आता तंबाखू सोडतोय पण मला एकदम आता सहन होत नाहीये, मला आता खावंसं वाटतंय, तर ह्या सगळ्या चांगल्या गोष्टींबद्दल तुम्ही विचार करा. त्यामुळे जे एन्डॉर्फिन्स आहेत म्हणजे जे डोपामिन तुमच्या मेंदूमध्ये आहे ते रिलीज होईल आणि तुम्हाला त्या पद्धतीची किक बसेल.
त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या घरच्यांना आणि तुमच्या जे सगळे क्लोज नेटवर्किंग आहे, तुमचे मित्रमंडळी, तुमचे नातेवाईक, सगळ्यांना तुम्ही सांगा की मी आता तंबाखू सोडणार आहे. त्यांना विश्वासात घ्या आणि ते तुम्हाला मदत करतील. आणि त्यावेळेला म्हणजे तुमच्या आवडीचे खाद्यपदार्थ घरी बनवले जातील किंवा त्यावेळेला तुम्ही एखादा मूवी बघायला जा. म्हणजे तुम्हाला डिस्ट्रॅक्शन करण्यासाठी तुमचे फॅमिली मेंबर्स, तुमचा मित्र परिवार खूप मदत करेल. आणि हे खूप महत्वाचं आहे, कारण कधी कधी एकटं एखाद्या गोष्टीशी फाईट करणं आपल्याला जमत नाही, पण सगळ्यांच्या बरोबर टुगेदर we can.
घरच्यांची किंवा आपल्या स्वकीयांची मदत तर आपल्याला व्यसनमुक्ती करता असते, पण यांच्यासोबत त्या व्यसनांपासून मुक्तता किंवा संपूर्णपणे मोकळं होण्यासाठी तज्ज्ञांची मदत कधी घ्यावी?
तर एक एन आर टी म्हणून एक थेरपी असते, म्हणजे एक निकोटीनचे पॅचेस मिळतात किंवा निकोटीनचे च्युइंगम मिळतात. तर बरेचदा असं विचारलं जातं की मग त्यांचं आपल्याला व्यसन लागणार नाही का? तर त्याचं असं गणित आहे की समजा तुम्ही एका वेळेला तंबाखू घेता शरीरामध्ये, तर समजा तुम्हाला शंभर टक्के तंबाखू तुमच्या रक्तामध्ये येत असेल, तर ह्या ज्या निकोटीन पॅचेस आहेत किंवा जे हे निकोटीनचे च्युइंगम्स आहेत, तर त्याच्यामध्ये वीस ग्रॅम, चाळीस ग्रॅम इतक्या कमी प्रमाणामध्ये तुम्हाला निकोटीन मिळत असतं. निकोटीनचं कसं आहे, जेव्हा तेव्हा निकोटीन तुमच्या शरीरामध्ये जातं आणि मेंदूला उत्तेजना मिळते, ती जी किक बसते, तर ती किक उतरल्यानंतर निकोटीनची पातळी कमी आल्यानंतर तुम्हाला ते खावंसं वाटू शकतं. पण हे ट्वेंटी एम जी किंवा फॉर्टी एम जीचे सॉफ्ट च्यूज जेव्हा तुम्ही चावत असता, आणि ते चावण्याची पण एक पद्धत आहे, ती पण तुम्हाला सांगते. म्हणजे तुम्ही तो चावायचा आहे आणि तो रस गालामध्ये धरून ठेवायचा आहे, कारण तो रस कडवट असतो निकोटीन प्रमाणेच, तर त्यामुळे तो ते खाल्ल्यामुळे तुम्हाला ॲसिडिटी होऊ शकते किंवा उलटीसारखं, मळमळसारखं असं वाटू शकतं. तर त्यामुळे तो रस तुम्ही गालामध्ये धरून ठेवायचा आणि हळूहळू तो तुमच्या रक्तामध्ये ॲब्झॉर्ब होईल आणि तुम्हाला ते निकोटीन तुमच्या रक्ताची पातळीमध्ये मेंटेन होईल. आणि ही पातळी मेंटेन झाल्यामुळे ही किक बसण्याची जी आपल्याला जी आसुसलेपण असतं ते कमी होतं आणि त्यामुळे हे जे एन आर टीज आहेत, म्हणजे जे हे सॉफ्ट च्यूज किंवा पॅचेस आहेत, ते आपल्याला उपयोगी पडू शकतात. तर ते सुद्धा कसे वापरायचे आहेत, म्हणजे समजा उदाहरणार्थ आता एखादा व्यक्ती दिवसातनं आठ वेळा सिगरेट ओढते असं आपण धरून चालू, तर सुरुवातीला तिने पहिला आठवडा सात सिगरेट, सहा सिगरेट असं करत चार सिगरेटवरती असे दोन तीन आठवड्यामध्ये. पुढच्या दोन तीन आठवड्यामध्ये ह्या ज्या चार वेळा तुम्ही स्मोकिंग करताय त्यावेळेला हे जे पॅचेस आहेत किंवा हे जे च्युईंगम्स आहेत ते तुम्ही त्या चार वेळेला च्यू केले पाहिजेत. म्हणजे तुम्हाला ती जी किक हवी आहे ती त्याच्यामधनं थोडेसे पॅचेसमधनं निकोटीन आल्यामुळे त्या किकची जरूरत वाटत नाही, ती निकोटीनची पातळी ब्लडमध्ये मेंटेन होते. मग समजा तुम्ही सुरुवातीला चाळीस M G nicotine soft chew करत असाल तर हळू पुढच्या आठवड्यामध्ये वीस एम जी करायचे. आत्ता तुम्ही चार वेळा घेताय तर पुढच्या आठवड्यात ते दोन वेळेला, तीन वेळेला, एक वेळेला असं करत टेपर करत म्हणजे हळूहळू कमी करत ती जी निकोटीनची जी डिमांड आहे ती कमी केली पाहिजे. म्हणजे सर्वसाधारणपणे तुम्ही ठरवल्यापासनं साधारण एक ते दीड महिन्यामध्ये तुम्ही हे व्यसन नक्कीच सोडवू शकता. फक्त तुम्हाला मन कणखर ठेवलं पाहिजे, आपल्या प्रियजनांचा आधार घेतला पाहिजे आणि हे सहज शक्य होतं. कारण तंबाखूमुळे आपल्याला तर कॅन्सर होऊ शकतो, त्या कॅन्सरच्या ट्रीटमेंटचा खर्च हा तर मोठा आहे. इतर जे जे श्वसनाचे विकार आहेत किंवा हार्टचे जे विकार आहेत यामुळे होणारा खर्च हा आपण टाळू शकतो. त्याचबरोबर जेव्हा एखादा माणूस स्मोकिंग करतोय किंवा गुटखा खातोय, त्या तो दिवसाचे किती पैसे त्याच्यासाठी घालवतो, ते पैसे जर शिलकी पडले तर त्या शिल्लक पैशामध्ये किती सोनं येऊ शकतं याचा पण विचार करून करणं खूप गरजेचं आहे असं मला वाटतं.
मॅडम, तुम्ही आत्ता बोलताना निकोटीन चे पॅचेस किंवा च्युईंगम असं आपण तंबाखू सोडवताना तंबाखूच्या बदली ह्याचा वापर करू शकतो. यासोबत बाजारात एक प्रोडक्ट येतं की तंबाखूयुक्त टूथपेस्ट, तर ही टूथपेस्ट का वापरावी आणि त्याचे काय फायदे आहेत आणि काय तोटे आहेत?
तंबाखूयुक्त टूथपेस्ट जी आहे ती जेव्हा तंबाखू तुम्ही सोडवता त्यावेळेला या पॅचेस किंवा जे सॉफ्ट चूज आहेत त्याच्याऐवजी म्हणून तुम्ही वापरू शकता, पण त्या तंबाखूयुक्त पेस्टमुळे सुद्धा ती तितकीच शरीराला हानिकारक आहे. पण तंबाखू सोडवण्याच्या प्रक्रियेमध्ये तुम्ही त्याचा वापर करू शकता. जेव्हा आपण तंबाखूचा वापर करतोय तर त्यावेळेला बरेचदा असं असतं की सुरुवातीला आपण मित्रांनी सांगितलं म्हणून किंवा काहीतरी डिप्रेशन वाटलं, खा रे चांगलं वाटतं असं म्हणून कोणीतरी आपल्याला फोर्स केलेलं असतं, किंवा घरातली वडीलधारी व्यक्ती वापरत असते त्यामुळे चला त्यांना आणून देताना असं अशा पद्धतीने खाल्लं जातं. तंबाखू वापरकर्ता जो असतो तो सुरुवातीला पिअर प्रेशर म्हणजे मित्रांनी सांगितलं म्हणून किंवा चल रे माझ्याबरोबर खा, किंवा कधी कधी मार्क कमी पडले, कधी कधी ब्रेकअप होतं तर मित्र म्हणतात की चल रे आपण एक कश मारूया असं म्हणून या व्यसनाची सुरुवात झालेली असते. पण हे जे आपले प्रॉब्लेम्स आहेत, काही चाइल्डहुड ट्रॉमा असतो, तर हे प्रॉब्लेम्स आहेत त्याच्यामुळे सुद्धा स्मोकिंगची सुरुवात होते. आणि मग नंतर एक असा अशी वेळ येते की आपल्याला कळत नाही की आपण स्मोकिंग का करतोय किंवा तंबाखूचा वापर का करतोय, म्हणजे तो करतोय म्हणून मी करतोय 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 करतच जातोय. पण त्यावेळेला आपण स्वतःला हे सगळे प्रश्न विचारून हे तंबाखूचं व्यसन थांबवायचा प्रयत्न केला पाहिजे. तर कधी कधी हा जो चाइल्डहुड ट्रॉमा असतो त्यासाठी सायकोथेरपीची पण गरज घ्यावी लागते. तर क्लिनिकल सायकोलॉजिस्ट असतात, त्यांची तुम्ही जरूर मदत घ्या आणि तंबाखू व्यसनमुक्तीसाठी जरूर प्रयत्न करा, हे नक्की शक्य आहे.
मॅडम, व्यसनमुक्ती करताना योगासनं कशा प्रकारे मदत करतात?
योग ही भारतीय संस्कृतीने सगळ्या जगाला दिलेली अमूल्य देणगी आहे. योग, मेडिटेशन, डीप ब्रिदिंग या सगळ्या गोष्टीसुद्धा आपल्याला व्यसन सोडवण्यासाठी तितक्याच उपयोगी ठरू शकतात. बरेचदा असं म्हटलं जातं की तंबाखू नाही खाल्ला तर मला संडासला साफ होत नाही. तर कॉन्स्टिपेशन दूर करण्यासाठी खूप औषधं असतात. त्याच्यामध्ये त्रिफळा चूर्ण आणि एरंडेल तेल हे तर आपल्या आजीबाईच्या बटव्यातलंच आहे, हे सहज आपण वापरू शकतो. पण क्षुल्लक कारणं देऊन आपल्या जीवाची हानी करणं योग्य आहे का, हा प्रश्न प्रत्येकाने स्वतःला विचारणं गरजेचं आहे.
मॅडम, एखादं व्यसन सोडताना ते सोडलं केलं पाहिजे किंवा त्याची सवय पुन्हा लागू नये म्हणून कोणकोणती काळजी घेतली पाहिजे?
आपल्या शरीरातली सगळी घातक द्रव्य जी आहेत ती किडनी वाटे बाहेर फेकली जात असतात. तर त्यामुळे जेव्हा तुम्ही निकोटीन सोडताय, ज्यावेळेला तंबाखू सोडताय त्यावेळेला पाण्याचा इंटेक भरपूर ठेवला पाहिजे, हायड्रेशन मेंटेन केलं पाहिजे. त्याच्यानंतर आपल्या शरीराची हानी भरून निघण्यासाठी अँटीऑक्सिडंट रिच डाएट घेतलं पाहिजे आणि ज्याच्यामध्ये फायबर्स आहेत असं अन्न घेणं गरजेचं आहे. नॅशनल टोबॅको कंट्रोल प्रोग्राम ही एक संस्था आहे जी भारतामध्ये शाळेतल्या मुलांमध्ये तंबाखूचं व्यसन पसरू नये त्यासाठी त्यांच्या दुष्परिणामांविषयी अनेक सेमिनार्स घेत असते. बरेचदा आपल्याला असं वाटतं की मी खूप वर्ष तंबाखूचं व्यसन करतोय, वीस वर्ष, तीस वर्ष, मग मी तंबाखू सोडावा का? पण लक्षात ठेवा, कोणतंही व्यसन सोडण्यासाठी कधीही उशीर झालेला नसतो. It is never too late. जेवढ्या लवकरात लवकर सोडता येईल तेवढी तंबाखू सोडा. तंबाखू सोडल्यानंतर पाच ते दहा वर्षात तुमचं शरीर इतर माणसांसारखंच नॉर्मल होऊन जाईल.
मॅडम, तुम्ही आकाशवाणी सांगलीच्या स्टुडिओत आलात आणि तंबाखूमुळे होणाऱ्या रोगांविषयी आणि तंबाखू सोडावी कशी याविषयी खूप छान माहिती सांगितली, त्याबद्दल आपले मनःपूर्वक आभार.
धन्यवाद. आकाशवाणीचे खूप खूप धन्यवाद की त्यांनी आज इथे या विषयावर बोलण्यासाठी मला संधी दिली.
श्रोतेहो, कुटुंब स्वास्थ्य या कार्यक्रमात आत्ताच आपण तंबाखूच्या व्यसनांपासून मुक्ती याविषयी डेंटिस्ट डॉक्टर मेधा लिमये यांची ऐश्वर्या पटवर्धन यांनी घेतलेली मुलाखत ऐकली. याबरोबरच कुटुंब स्वास्थ्य या कार्यक्रमाची वेळ आता संपत आली आहे. तेव्हा या कार्यक्रमाचे सादरकर्ते श्रीनिवास जरंडेकर यांच्यासोबत मला ऐश्वर्या पटवर्धनला निरोप द्या. नमस्कार.